एशियन न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी Anees Ahmad. पाहूया ठळक बातम्या.
E P S पंच्याण्णव संघर्ष समितीचे विविध मागण्यासाठी धरणे आंदोलन. येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ई पी एस पंच्याण्णव संघर्ष समितीच्या वतीने मंगळवार दिनांक पंचवीस मार्च रोजी विविध मागण्यासंदर्भात धरणे आंदोलन करण्यात आले. तसेच या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले. सदर निवेदनात नमूद करण्यात आले आहे की केंद्र सरकारच्या सार्वजनिक तसेच औद्योगिक क्षेत्रातील सेवानिवृत्त कर्मचारी ई पी एस पंच्याण्णव पेन्शनर्सची देशभरात अठ्याहत्तर लाख संख्या आहे.
पी एस पंच्याण्णव राष्ट्रीय संघर्ष समिती अध्यक्ष माननीय अशोकजी राऊत यानुसार
यात वीज वितरण बोर्ड, सहकारी बँक, सोसायटी, कारखाने, मिल, विडी उद्योग, एम I D सी, कृषी उद्योग, विकास निगम, खाद्य व वस्त्र निगम आदी क्षेत्रातील एकशे शहाऐंशी उद्योगातील कामगार आहेत.
त्यांच्या सूचनेनुसार आज आम्ही आमच्या pension वाढ देण्यासाठी म्हणजे मागणीसाठी आलेलो आहोत आणि त्यांना आम्हाला साडेसात हजार आणि मेडिकल एवढी आमची आज मागणी आहे.
संघटनेच्या वतीने पेन्शनर्ससाठी न्याय प्रदान करण्याच्या दृष्टीने तहसील तसेच
देतो म्हणून देखील तरी ते देण्यात यावी.
राष्ट्रीय स्तरापर्यंत विविध प्रकारांनी वेळोवेळी आंदोलन केले.
तीव्र आंदोलन
पेन्शन वाढ व विविध मागण्यासंदर्भात आंदोलन करण्यात आल्याचे निवेदनात नमूद केले आहे.
आणि त्यांच्या जीवदान देऊ,
निवेदनावर Ratnakar Kulkarni, Dasrao Katore, K N Sarkate, Subhash Apurva, D M Kalyankar, G T Kirtankar, D N Karewar, Vishwanath Tekale आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आत्मदान, आमचा पैसा असून जर आम्हाला भीक मागायची वेळ येते हे आम्हाला आमचा पैसा सरकारकडे जमा आहे, इंटरेस्ट मागायला
ए सेवन न्यूजसाठी Anees Ahmad, Hingoli.
ते देऊ शकत नाहीत का?
जो पेंशनर्स का काम करेगा
हम सब, हम सब, हम सब. ज्येष्ठ भारत, ज्येष्ठ भारत, पेन्शन आमच्या हक्काची, पेन्शन आमच्या हक्काची.
ई पी एस पंच्याण्णव HINGOLI जिल्हा राष्ट्रीय संघर्ष समिती राष्ट्रीय अध्यक्ष माननीय कमांडरजी अशोकजी राऊत यांच्या आदेने आदेशानुसार आणि त्यांच्या सूचनेनुसार आज आम्ही आमच्या पेन्शन वाढ देण्यासा म्हणजे मागणीसाठी आलेलो आहोत आणि त्यांना आम्हाला साडेसात हजार आणि डी ए हे द्यावा आणि मेडिकल भत्ता एवढी आमची आज मागणी आहे. त्यांनी देतो म्हणून देखील आजपर्यंत दिलेली नाही, तरी ते लवकरात लवकर देण्यात यावी.
मान्य नाही झाली तर याच्या पुढे काय करणार तुम्ही?
तीव्र आंदोलन करण्यात येईल, आमरण उपोषण करण्यात येईल आणि त्यांच्या मंत्र्याच्या याच्या घरासमोर आम्ही जीवदान देऊ. आमचा आत्मदान, आमचा पैसा असून जर आम्हाला भीक मागायची वेळ येते हे आम्हाला पटत नाही. आमचा पैसा तुमच्याकडे सरकारकडे जमा आहे, ते त्यातल्यात इंटरेस्ट मागायला ते पन्नास टक्केच ते देऊ शकत नाहीत का?
आमचं म्हणणं तेच आहे की आमची साडेसात हजार आणि डी ए आणि पे- म्हणजे मेडिकल भत्ता एवढं देण्यात यावी. आमचा पैसा गव्हर्नमेंटकडे जमा आहे.